श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. स जयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीं नाशयति विघ्नानां. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो, त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. दिनांक 17 ऑक्टोबर 2025, वार शुक्रवार, शालिवाहन शके 1947, संवत 2081, संवत्सर विश्वावसू संवत्सर, अयन दक्षिणायन, सौर ऋतू शरद ऋतू, मास अश्विन, पक्ष कृष्ण पक्ष. तिथी एकादशी तिथी शुक्रवारी सकाळी 11 वाजून 13 मिनिटांपर्यंत, नंतर द्वादशी तिथी सुरू. नक्षत्र मघा दुपारी 13 वाजून 58 मिनिटांपर्यंत, नंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्र सुरू. योग शुक्लयोग रात्रो 25 वाजून 39 मिनिटांपर्यंत, नंतर ब्रह्मायोग सुरू. करण दिवाकरण बालव सकाळी 11 वाजून 13 मिनिटांपर्यंत, नंतर रात्रौ करण कौलव रात्रो 23 वाजून 43 मिनिटांपर्यंत, नंतर तैतिल करण सुरू. सूर्योदय सकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी होईल. सूर्यास्त संध्याकाळी 18 वाजून 13 मिनिटांनी होईल. रवी कन्या राशीत आहे. चंद्र सिंह राशीत आहे. आज आकाशात राशीत असणारे ग्रह ज्ञान. मेष राशीत कोणताही ग्रह नाही. वृषभ राशीत हर्षल वक्री 6 अंशावर. मिथुन राशीत गुरु 29 अंशावर. कर्क राशीत कोणताही ग्रह नाही. सिंह राशीत चंद्र 8 अंशावर. कन्या राशीत रवी 29 अंशावर. शुक्र 9 अंशावर. तूळ राशीत मंगळ 22 अंशावर. बुध 20 अंशावर. वृश्चिक राशीत कोणताही ग्रह नाही. धनु राशीत कोणताही ग्रह नाही. मकर राशीत प्लुटो वक्री 6 अंशावर. कुंभ राशीत राहू वक्री 23 अंशावर. मीन राशीत शनी वक्री 2 अंशावर. नेपच्यून वक्री 5 अंशावर. आज आकाशातील ग्रहांचे अंशात्मक प्रमुख योग. रवी केंद्रयोग गुरु. राहुकाळ. शुक्रवारी राहुकाळ दुपारी 10:30 ते 12 वाजेपर्यंत असतो. राहुकाळ हा सर्वथा अशुभ असतो. शुभ कार्यास सुरुवात राहू काळात करू नये. दिनविशेष. रमा एकादशी. वसुबारस.
रवी महाराजांचा तुला राशीत प्रवेश दुपारी 13:46. पुण्यकाल सकाळी 9:46 ते 17:46 पर्यंत संध्याकाळी. टीप: पितृपक्षातील महालय श्राद्ध 15 नोव्हेंबर 2025 पर्यंत करता येते. दिनविशेष: रमा एकादशी आणि वसुबारस. शुक्रवार हा देवीचा वार असल्यामुळे कुलदेवतेची पूजा करावी. प्रत्येक वर्षी दसऱ्यानंतर बरोबर 21 दिवसानंतरच दिवाळी का येते? तर जर तुम्ही कॅलेंडर घेऊन चेक केलं तर वाल्मिकी ऋषी सांगतात की प्रभू श्रीराम यांना व सर्व सैन्याला श्रीलंकेतून अयोध्येत पायी चालत जायला 21 दिवस म्हणजे 504 तास लागले. म्हणजे 21 दिवस लागले म्हणजे 504 तास भागिले 24 असे केले असतील तर 21 दिवस हे उत्तर येतं. म्हणजे श्रीलंका ते अयोध्या पायी अंतर 3145 किलोमीटर व वेळ 504. दसरा व दिवाळी ही त्रेतायुग पूर्वापार चालत आलेल्या परंपरेनुसार साजरी करतो. त्यामागचे वेगळे तथ्य आहे. म्हणजे वाल्मिकी ऋषींनी तर आधीच रामायण लिहून ठेवले आहे, तर त्यांना भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचा अंदाज किती अचूक होता. आपली हिंदू संस्कृती किती महान आहे. गर्व असू द्या हिंदू संस्कृतीत जन्म झाल्याचा. आपणास व आपणा सर्वांच्या परिवारास उद्यापासून सुरू होणाऱ्या दीपावलीच्या शुभपर्वानिमित्त माझ्याकडून अनेक अनेक कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. 17 ऑक्टोबरपासून दीपावली सुरुवात होत आहे. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा. 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवार वसुबारस. गाय आणि वासराच्या अंगी असणारी उदारता, प्रसन्नता, शांतता आणि समृद्धी आपणास लाभो. 18 ऑक्टोबर 2025 शनिवार धनत्रयोदशी. धन्वंतरी आपणावर सदैव प्रसन्न असू देत. निरामय आरोग्यदायी जीवन आपणास लाभो. धनवर्षाव आपणाकडे अखंडित होवो.
20 ऑक्टोबर 2025 सोमवार, नरक चतुर्दशी. सत्याचा असत्यावर नेहमीच प्रभाव असावा. अन्यायाचा प्रतिकार करण्यास बळ आपल्यास लाभो. आपल्याकडून नेहमी सत्कर्म घडो. आपणास स्वर्गसुख नित्य लाभो. 21 ऑक्टोबर 2025 मंगळवार, लक्ष्मीपूजन. लक्ष्मीचा सहवास आपल्या घरी नित्य राहावा. नेहमी चांगल्या मार्गाने आपणास लक्ष्मी प्राप्त हो. लक्ष्मीपूजनाचे भाग्य आपल्याला नेहमीच लाभो. घरची लक्ष्मी प्रसन्न तर सारे घर प्रसन्न. 22 ऑक्टोबर 2025 बुधवार, पाडवा अर्थात बलिप्रतिपदा. पाडवा आगमनाने आपल्या आयुष्यात सदैव गोडवा यावा. सत्याचा असत्यावर विजय नेहमीच नव्याने प्रेरणा देत राहो. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत राहो. 23 ऑक्टोबर 2025 गुरुवार, भाऊबीज. जिव्हाळ्याचे संबंध दर दिवसागणिक उजळत राहू दे. भावा बहिणींची साथ आयुष्यभर अतूट राहू दे. ही दीपावली आपणास व आपल्या कुटुंबास आनंदाची व भरभराटीची जावो हीच शुभेच्छा. आध्यात्मिक विचारधारा. पोहता आले तरी नदी वा समुद्रातील मासे, मगरी इत्यादी त्रास देतातच. त्यांच्या तडाख्यातून सुटण्यास शक्ती व धैर्य पाहिजे. तसेच विवेक, वैराग्य असले तरी काम क्रोधादिकांच्या तडाख्यातून सुटण्यास शम, दम, धृती इत्यादी साधनांची अपेक्षा आहेच. वसुबारस. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी शुक्रवारी वसुबारस आहे. अश्विन कृष्ण द्वादशीस म्हणजे गोवत्स द्वादशीस वसुबारस हा सण साजरा केला जातो. वसुबारस याचा अर्थ वसु म्हणजे द्रव्य, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी गायीची पाडसासह संध्याकाळी पूजा करतात. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूनेही या दिवशी सवत्स धेनूची पूजा करण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे घरी गुरे, वासरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा स्वयंपाक करतात. घरातील सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून चवऱ्याच्या फुलांची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरांजन ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे पदार्थ वाढून गायीला खाऊ घालतात. या दिवसापासून अंगणात रांगोळी काढण्यास सुरुवात करतात. पुष्कळ स्त्रियांचा या दिवशी उपवास असतो. या दिवशी गहू, मूग खात नाहीत. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी घालून उपवास सोडतात. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणूनही पूजा करतात. वसुबारस हा दिवस दिवाळीला जोडून येतो म्हणून त्याचा समावेश दिवाळीत केला जातो. पण वस्तुतः हा सण वेगळा आहे. या सणाविषयी थोडक्यात जाणून घेऊया. वसुबारस गोवत्स द्वादशी.
श्री विष्णूच्या आपतत्वात्मक लहरी कार्यरत होऊन ब्रह्मांडात येण्याचा दिवस म्हणजे वसुबारस. या दिवशी विष्णुलोकातील वासवदत्ता नामक कामधेनू या लहरींचे वहन ब्रह्मांडापर्यंत करण्यासाठी अविरत कार्य करते. या दिवशी या कामधेनूचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करून अंगणात तुळशी वृंदावनाशी धेनू म्हणजेच गाय उभी करून तिचे प्रतिमात्मक रूपात पूजन केले जाते. या दिवशी आपल्या अंगणातील गायीला वासवदत्तेचे स्वरूप प्राप्त होते, म्हणजे तिचे एक प्रकारचे बारसे होऊन तिला देवत्व प्राप्त होते. यासाठीच या दिवसाला वसुबारस असे म्हणतात. बारसं म्हणजे एखाद्या गोष्टीत नवीन चैतन्य बीजाची निर्मिती होणे. हेच देवत्व तिच्या ठाई कायमस्वरूपी विष्णुरूप पाहून जीवाने टिकावयाचे असते आणि तिच्यातून प्रक्षेपित होणाऱ्या चैतन्य लहरींचा लाभ उठवायचा असतो. तिथी अश्विन वद्य द्वादशी. इतिहास. समुद्रमंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या अशी कथा आहे. त्यातल्या नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हे व्रत आहे. उद्देश: या व पुढील अनेक जन्मातील कामना पूर्ण व्हाव्यात आणि पूजा करत असलेल्या गायीच्या शरीरावर जितके केस आहेत तितकी वर्षे स्वर्गात राहावयास मिळते. सण साजरा करण्याची पद्धत. या दिवशी स्वभावगती स्त्रिया एकभुक्त राहून सकाळी अथवा सायंकाळी सवत्स गायीची पूजा करतात. आजपासून सुरू होणाऱ्या दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिनांक 17/10/2025 रोजी शुक्रवार वसुबारस आहे. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी शुक्रवार गुरुद्वादशी आहे. दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी शनिवार धनत्रयोदशी, सुवर्ण अलंकार पूजन आणि धन्वंतरी पूजन. दिनांक 20/10/2025 रोजी सोमवारी नरक चतुर्दशी अभ्यंगस्नान. दिनांक 21/10/2025 रोजी मंगळवारी शुभ दीपावली आणि श्री महालक्ष्मी कुबेर पूजन. दिनांक 22/10/2025 रोजी बलिप्रतिपदा आहे तथा दिवाळी पाडवा आहे. दिवाळीच्या पुन्हा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वसुबारस. अश्विन वद्य द्वादशीस गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस असे म्हणतात. हा दिवाळीचा पहिला दिवस असून या दिवशी गुरुपूजन व सवत्स धेनूचे पूजन केले जाते. सर्व जगतास आणि मानवजातीस अमूल्य ज्ञानाचा ठेवा देणाऱ्या गुरूंची महती आपण जाणतोच.
त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या हिंदू धर्मामध्ये तीन तिथी दिलेल्या आहेत. गुरुपौर्णिमा, गुरुप्रतिपदा व गुरुद्वादशी. या तीनही तिथींचे उद्दिष्ट एकच आहे, ते म्हणजे गुरुपूजन. गुरुद्वादशीला घरी गुरुकडून करायचे असते. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने विविध कला शास्त्रे शिकवली आणि आपले जीवन अधिक ज्ञानामृत बनवले, अशा सर्वांसाठी मनपूर्वक देखील स्मरण करून त्यांना आपण नमस्कार करू शकतो आणि त्यांच्याकडून माहिती मिळवू शकतो. आता 13 ऑक्टोबर, 17 ऑक्टोबर. सुविचार. सोने शुद्ध आहे की अशुद्ध यांची कसोटी भट्टीतच होते. दिनविशेष. ग्वाल्हेर घराण्याचे प्रसिद्ध गायक पंडित भास्करबुवा बखले यांचा जन्मदिन 1869. व्याकरणकार दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा स्मृतिदिन 1882. नाटिका संप्रदायाचे प्रवर्तक अनंत हरी गद्रे यांचा जन्मदिन 1890. मदर तेरेसा यांना नोबेल पारितोषिक 1979. सरकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांचा जन्मदिन 1914. व्यक्तिविशेष. जातीपातीचा भेदभाव न करता आयुष्यभर निस्वार्थ बुद्धीने सामाजिक कार्य करणाऱ्या अनंत हरी गद्रे उर्फ समतानंद यांचा आज जन्मदिन. दिनांक 17 ऑक्टोबर 1890 रोजी देवरुख येथे जन्मलेल्या अनंत हरी गद्रे यांनी श्री. म. माटे आणि राम गणेश गडकरी यांच्या सहवासात शिक्षण घेतले. स्वरचित गद्य पद्यात्मक आख्याने बसविणाऱ्या या सुधारकाने आध्यात्मिक ओढीने हिमालयातही भ्रमंती केली आणि अखेर लोकसंस्कारपीठ असणाऱ्या गाडगेबाबांच्या आज्ञेवरून 1954 पासून 1008 झुणका भाकर सत्यनारायणाचे व्रत सुरू केले. अच्युत बळवंतांच्या संदेशाचे वार्ताहर म्हणजे त्यांचे लोकमान्यांच्या बरोबर कलकत्ता ते कोलंबो असा प्रवास केला. 1922मध्ये मुंबईत मौज साप्ताहिक सुरू करण्यात गद्रे यांनी माझा देश, वीरकुमारी, भवानी तलवार ही नाटके लिहिली. चित्रपटांच्या स्पर्धेत 5-6 तासांची नाटके टिकाव धरू शकणार नाहीत हे जाणून 1930 मध्ये नाटिका संप्रदाय सुरू केला. 2 तास चालणाऱ्या 9 नाटिका लिहिल्या. त्यांच्या या नाट्यसेवेमुळे त्यांना 1930च्या रौप्य महोत्सव नाट्यसंमेलनाचे अध्यक्षपद दिले गेले. निर्भीड हे पत्र 1934 मध्ये काढणाऱ्या गद्रे यांनी सिनेसृष्टीला हाऊसफुल शब्द दिला. नामाचा महिमा हा मराठी चित्रपट काढणाऱ्या गद्रे यांना आचार्य अत्रे यांनी जाहिरात जनार्दन म्हणून गौरविले. अत्रे यांनीच त्यांना झुणका भाकर म्हटले तर श्री दीक्षांत जगद्गुरूंनी समतानंद ही पदवी दिली. हिंदू महासभेने धर्मवीर तर लोकमान्यांनी प्रचारकार्य प्रवीण म्हणून गौरविले. दिनांक 4 ऑक्टोबर 1967 रोजी कोल्हापूर येथे त्यांचे निधन झाले. आज त्यांचा जन्मदिन. बोधकथा. पांडुरंग बसमधून प्रवास करीत होता. बसचा अपघात झाला आणि त्यामुळे पांडुरंगाचा एक पाय मोडला. अखेर तो पाय काढून टाकावा लागला. पांडुरंग दवाखान्यात उपचार घेत असताना त्याला पाहायला त्याचे काही मित्र आले होते. ते सारेजण अपघाताची कथा ऐकून आणि पांडुरंगाचा तो तुटलेला पाय पाहून हळहळ करू लागले. पांडुरंग त्यांना म्हणाला, अहो, लहानपणी मी विहिरीत पडलो होतो. त्याच पायाचे हाड मोडले होते. खूप वर्ष तो पाय दुखाचा. नेमका आज तोच पाय मोडला, कापून टाकावा लागला. आज जणू परमेश्वराने माझं दुःख कायमचं नेलं. आता वारंवार पाय दुखायची वेळ येणार नाही. हे ऐकून सारी मंडळी डोळे पुसू लागली. पांडुरंग म्हणाला, अरे, एक पाय तुटला याचे मला दुःख नाही. एक पाय शाबूत राहिला त्याचाच मला आनंद आहे. तात्पर्य, दुःख टाळणे आपल्या हाती नाही, पण त्यातही सुख आनंद शोधणे आपल्याच हाती आहे. चिंतन. प्रतिकूल परिस्थितीत उभे राहण्यासाठी मनाला शक्तिशाली बनविणारे मानसिक आरोग्य सांभाळले पाहिजे. प्रतिकूल परिस्थिती तर येईलच, पण बाहेरच्या प्रवासाने सर्व मलिन होणार नाही ना, आणि स्वप्रभाव तपासला पाहिजे. भक्तीचा अर्थ केवळ भगवंतावर एक फूल फेकणे एवढाच नाही. भगवंताच्या खुशामतीसाठी भक्ती नाही, तर स्वतःला अंतर्भावे बदलण्यासाठी गरज आहे. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राचे श्रवण केले असता आपल्या आयुष्यातील सर्व पातक निघून जाते आणि योगाचे श्रवण केले असता आपल्या शरीरातील सर्व रोगांचे निवारण, कर्णाचे श्रवण केले असता आपल्या मनातील शुभ चिंतित मनोरथ सिद्ध होतात आणि या सर्वांचे श्रवण केले असता नित्य गंगास्नानाचे फल मिळते. आपणाला नित्य गंगास्नानाचे फल मिळण्यासाठी आणि दररोजचे पंचांग आपण ऐकून त्या पंचांगांचे फलप्राप्ती आपल्याला मिळण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. ही नम्र विनंती. कोणताही नवीन व्हिडिओ आला असता आपण आपल्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती. शुभं भवंतू.